पाहिजे. काली नको मना गोरी पजान. मन्या किती मिळवणी असो, मना लगीन करावं पाहिजे. मना चिकनी बायको पाहिजे. मना लगीन करा पाहिजे. मना चिकनी बायको पाहिजे.
अरे बाला.
हा?
तू आवरा काला काला?
माझा बापू जांभूल म्हणून मी गुलाबजामुन. तवा गोरा नवरा करायचा ना, म्हणजे मी बी गोरा असतो.
मेली. अरे, तवा आमच्या जमान्यात असं नव्हता.
हा?
तवा अस बापूस लगीन ठरवायचा, तवा आम्हाला पोरांना काही समजतच नसं. ना आता उलटच, पोरा लगीन जमवतात, तो बापांना काही समज नाही. जेव्हा मोबाईलला स्टेटसला फोटो बघतात, तवा समजते याने काहीतरी कांड केला.
त्या जाऊ दे आहे. आहे, जरा माझ्याकडे बघ.
तुझ्याकडे बघून तू का आता काल्याचा बाल्या होणार आहे? माझ्याकडे बघ.
तसं नाही आई, मी आता लग्नाचा झालो.
हा? लग्नाचा झाले? कोणी सांगला?
हा? कोणी सांगला? हा, लोका सांगतान, लोका सांगतान. मी लग्नाचा बोलले. I, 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 I.
तुला सांगला ना, लोक आपले जाम वाईटा मोहन.
हा?
त्यांना आपला चांगला बघू नाही.
हा?
लोक सांगतात ना, त्याची कॉपी उलटच करायचा. लोक सांगतात लग्नाचा झेले, म्हणजे लग्नाचा झेला नाही.
अगो आई, असं का करते? इकडे बघ आई, तुला असं वाटतो की मी माझ्यासाठी लगीन करताव? नाही आई, नाही. मी तुझ्यासाठी लगीन करताव. म्हणून तुझी अवस्था बघू नाही. हा? बघ ना, कामा करून करून तू एकदम सुकटी होसारखी पाताल होले, एकदम तुझ्या हातात बोंबील होले आहे. हा? ना तुझा चेहरा बघ, चेहऱ्याची चामटी बनले, चामटी. हा? म्हणून मला असं वाटतंय की याचे पुढं माझी असला त्रास होता कामा नाही. मना त्रास झाला तरी चालेल, पण मी लगीन करीन.
नको नको, मना त्रास झालं तरी चालत, पण तू लगीन कर नको.
हे? अरे, असं तू करते? नको आहे, विचार कर. हा, माझा लगीन होल्यावर तुला मस्तपैकी एक चिकनी सूनच येईल. हा, मग तिने मस्तपैकी सोफ्यावर बसायचा आणि तिला फक्त ऑर्डर देवाची. मग ती सकाळची लवकरच तुला नाश्त्याला इडली, वडा, डोसा का खाशील?
इडली, वडा, डोसा, ती अशी किचन मधून जेवून येईल, हॉलमध्ये अशी येईल ना आमच्या समोर डायरेक्ट रूममध्ये धावत जाईल. मग तुम्ही दोघा दार लावून मस्तपैकी खात बसाल, न्याम, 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 न्याम. ना आम्ही सोफ्यावर बसू जिबल्यासाठी. नको, नको, त्याच्यापेक्षा तू आठ वारच रे.
अरे, एक वार निघ नाही, आठ वार कसं निघत?
हा?
अरे नाही, अरे, हे बघ, विचार कर. हा, समजा माझा लगीन होला, हा, तर मस्तपैकी समजा एक वर्षान मला दोन पोरा होतील. हा?
दोन पोरा? एक वर्षान? आयला या काही वेगळाच. जाम फास्ट जमाना यो.
तसं नाही, म्हणजे एक, हा, म्हणजे जवळार बिवळार होतात ना मधीन, असा जवळार होली किंवा कशी तरी होली, हा, मग तो पोरा होतील, मग ती तुला आई आई बोलतील, तुझ्या अवतीभोवती खेळतील, तुझ्या मांडीवर बसतील.
तुला पोरा होतील, पण आई बोलतील, माझी मांडी उचलतील, न मग उठतील, न हाकतील, न मग त्यांच्या चड्ड्या मी साफ करायच्या, न मग त्यांची लेंडका मी उचलायची.
हा. हा. हा.
मग तुझी बायको बसल मोबाईलवर अख्खा दिवस अशी फोटो फिरवी. नको नको, मग ते कच्च कटाटी, न मग तू जाशील बायकोला जेवून घालतावं.
नाही.
निघशील.
आई.
नको नको, तू लगीन नको करू.
अगं, करून दे रे, एकदा जाऊन दे ना पोर बघायला.
अरे पम्या, तू सांगते पोर बघायला, मी तुला कोणी पोर देईल का? तुला कोणी पोर देणारच नाही.
काला?
अरे मना असा समजले, तू गावांच्या पोरी नको बायकांना बी लाईन मारते.
आई, आवडी बी माझी वाईट परिस्थिती नाही आली. तू चिक्क बोलते.
बरोबर सांगतो मी.
बरोबर कोणी सांगला तुला?
लोखावी, लोखावी.
हा? लोकावी, लोकावी सांगला ना? पोरी बायकावर लाईन मारते. तुम्हीच सांगले की लोका सांगले की उलट करायचा, म्हणजे याचा अर्थ मी पोरींवर ना बायकांवर लाईन मारी नाही.
मला माहित होता तू असाच बोलशील. अरे पम्या, मीनी विचार केला, तुझा लगीन करायला घेतला तर पोरीवाली चौकशी करतील, बरोबर? त्याच्यापेक्षा आपणच तुझी चौकशी करावी. तवा मिनी गावांचे हे पोरांनो विचारला, अरे बालांनो, माझा पम्या कसा ह? त्याची काही लाईन बिन बरोबर आहे ना? तवा मना हे पोरा बी सांगला, काकू, तुमचं पम्या ना जाम भारी, गावांच्या पोरींवर का बायकांना सुद्धा लाईन मारी नाही. याचाच अर्थ तो गावांच्या पोरींवर बायकांना लाईन मारते.
<laughs> आई, आता नको करू.
याला.
म्हणजे बघ, एकदा, एकदा, एकदा पोर बघायला जाऊ, एकदा, एकदा, फक्त एकदा जाऊ.
नको केले माझे.
एकदा please, please I, please. माझा बी होऊन दे ना लगीन.
तू सांगते ना, फक्त एकदाच हा.
ठीक आहे.
परत माझ्यासमोर लग्नाची वार्ता नाही करायची.
हा, एकदा जाऊ ना, एकदा फिक्स करू, एकदा फिक्स वासरी आपण आयडिया करू. आपण ना पोर बघायला जावाला ना, जाताना आपण मगारी ना बैल घेऊन जाऊ.
हा? बैल घेऊन?
मग आजकाल पोरींना बैलच पटतान.
हा?
म्हणजे सेल्फी करायला. आणि बैलाचा जमाना आहे ना, हल्दी मी बैल नेतान, लग्न पण बैल नेतान. आपण पोर बघायला जाऊन बैल नेऊ ना त्यांच्या अंगणात उभा करू.
आपण बैल घेऊन जाऊ, तर मस्त त्यांच्या अंगणात असा उभा करू.
हा.
मग त्यांच्या अंगणात तो बैल फरफर फरफर हाकला, तर आपली साप इज्जत जाईल ना. हा?
मग?
आई, मग आपण एक काम करू, ते बैलाला हगीज घालू.
हगीज घालू? मग त्या हगीजच्या वरती तुझी पॅन्ट घाल, जीन्सची पॅन्ट. हगीज घालू. तू लग्नाचा आता विषय करला ना, तर बघ तुझा मी सात पुसकट फोडीन. जा तिकडं.
ही वाटते मला आठवणच नाही. या, ये, हे बघ, एक तुला सांगतो. ठीक आहे, मला कोणी पोर नाही देणार ना, आता पोर बघायची गरज नाही.
पोर बघायची गरज नाही, बरं झालं.
हे बघ, मी ना एक मस्तपैकी पोर पटवले. तुला फोटो दाखवतो बघ.
पोर पटवली?
हा, हे बघ, मस्त. ईशात लगीन करू.
बाबा, बाबा, पम्या.
हा?
इथं कवरी ओय मोजलेली दिसते बा.
हा?
अरे, इथं तुला सोबल.
ये, ये, चुप ना. सोबल नको बोलू. आपला बापूस कसा माहित आहे ना, त्याने एकाचा तो नाचतच येईल.
आस्ती बोल, आस्ती बोल. अरे पम्या, तिथं पोर होतं बघ, तिचा वय कया ना तुझा वय कया. देवा, कंतरी के मी.
ही म्हणा आठवणच मारी.
हा?
बारीक बारीक पोराचे लग्न होतात. ये, ये. काहीतरी आयडिया करावं लागेल. हा, आये, तुला वाटते मी माझ्यासाठी लगीन करत नाही? नाही आई. तुला माहित आहे, ते दिवशी ती संगीबाई वरती आलीची.
कोणती, मुरगुंडीची सांची?
हा, ती मुरगुंडीच्या सांची संगूबाई, तिने पाच सहा बायका जमा केल्या त्या मुरगुंडीच्या सांच्या. हा, मग ती त्यांना काय बोलतो ते माहिती आहे का? मग ते पम्याला एक टायमाला पोर दिलीच ती, पण तिचे अच्छे करो बघून, त्याचे अच्छे करो बघून ना, तिला 40 गावांकर, त्याला म्हणजे 80 गावां कोणी पोर नाही देणार.
हो?
मग?
अशी बोलतो ती?
मा, बाबा, कशी बोलतो ती, कशी बोलतो ती माहिती आहे का? हा? उद्या तिचे तोंड आहे का, तोंड का म्हशांचा गोठा? हा? तिच्या तोंडांच्या बोलते ना, शिवा पडताना तर कोणावर आगीचं गोळं पडतान. आवरी दलिद्री ना खरवाडी बाई होती, आम्ही जिंदगीत बघली नाही, अशी बोलतो ती. या तिच्या पोऱ्यामध्ये आठवण बरं पण लगीन नाही होणार.
संगी माझ्या हातान भेटू दे. हिची ना ती आता मुसक्या बनते, तिला रसण्यासारखं ठेचते. हं? ना तिचं ते केस आहे ना, त्या कंची शकपते, ना ती गुंडी बनवते, ना टोपा दिसते. ही संगी ना, मला भेटू दे. पम्या, एक काम कर.
हा. हा.
तो मला फोटो दाखवला ना, ते पोरीला आताच फोन कर.
हा. चालेल.
लगेच तिला बघायला जाऊ.
ओके.
हं? नाही, हिचे जर हटाव ना, हिचे हटाव तुझा मी 7 दिवसात लगीन जमवून देते. मला भेटू दे. तिला तर मी ना आता अशी चेचीन ना.
ए, आये.
ए मेल्या. अरे, नाचत ते बसली.
हा?
अरे, तुला लगीन करायचं आहे ना?
हा.
मग चल, ये, ये. Thank you.
बाबा.